रामदास तडसांना 60% मतदान होणार, देवेंद्र फडणवीसांना विश्वास. गरिबी हटवण्यासाठी मोदींनी प्रयत्न केले, फडणवीसांकडून स्तुती. निवडणुकीआधी जळगावमध्ये भाजपला मोठा धक्का. खासदार उन्मेष पाटील आज ठाकरेंच्या सेनेत प्रवेश करणार. थोड्याच वेळात मातोश्रीवर पक्षप्रवेश. रत्नागिरी सिंधुदुर्गातील महायुतीच्या उमेदवाराबाबत संभ्रम. निवडणुकीतून माघार घेतल्याची किरण सामंतांची पोस्ट डिलीट, तर दुसरीकडे नारायण राणेंच्या प्रचाराला आजपासून सुरुवात. महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेचा तिढा कायम. विश्वजित कदमांचं वरिष्ठांना पत्र, तर काँग्रेसनं बोलावली तातडीची बैठक. मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत ठाण्यात मेळाव्याचं आयोजन. ठाण्याचा उमेदवार ठरला नसल्यानं संभ्रम. ठाण्यातून सरनाईकांच्या नावाची चर्चा. काँग्रेसच्या रश्मी बर्वेंना आणखी एक धक्का. जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर जिल्हा परिषद सदस्यत्व रद्द. विभागीय आयुक्तांनी दिले आदेश. हातकणंगलेच्या जागेबाबत आज मविआची बैठक होण्याची शक्यता. मविआनं उमेदवार दिल्यास तिरंगी लढत होणार. सत्यजित पाटील आणि सुजित मिंचेकरांच्या नावाची चर्चा. राहुल गांधी आज वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल करणार. काँग्रेस मोठं शक्ती प्रदर्शन करणार. राहुल गांधी दुसऱ्यांदा वायनाडमधून निवडणुकीच्या रिंगणात. छत्रपती संभाजीनगरमध्ये अग्नितांडव. दुकानाला लागलेली आग घरात पसरली. एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू. परिसरात शोककळा.